नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र सूरज उगले. आज टोमॅटो पिकाचा बेसल डोस, बऱ्याच ठिकाणी टोमॅटो लागवडीची धावपळ चालू आहे, तर त्याच्यामध्ये टोमॅटो पिकाला बेसल डोस कुठला कुठला वापरायचा किंवा काय वापरायचा याच्याबद्दल आज आपण चर्चा करू. सर्वसाधारणपणे एका बिघ्यासाठी आज हे प्रमाण एक बिघ्यासाठी सांगतो. तर एका बिघ्यासाठी वापरायचं तुम्हाला कुठलीही NPKची बॅग एक, म्हणजे उदाहरणार्थ घ्यायचं आहे 19 19 19 असेल, 10 26 26 असेल, 16 16 16 असेल, हे असं जे काही असेल ते त्यातली एका बिघ्यासाठी एक बॅग वापरायची. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचे किट वापरायचं, ते पण छोट्या साईजमधलं. उदाहरणार्थ 21 किलोमध्ये येतं, 23 किलोमध्ये येतं, 25 किलोमध्ये येतं, 27 किलोमध्ये येतं, बऱ्याच कंपनीत व्हेरियस प्रकारमध्ये येतं. सर्वसाधारण 25 किलोचं <clears throat> वापरायचं. त्याच्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला मुरेटो पोटॅशची एक बॅग, MOP compulsory घ्यायची. बऱ्याच 1-2 वर्षापासून टोमॅटोला सायझिंगला प्रॉब्लेम दिसतो, तर तोपर्यंत ते लागू पडून जातं जमिनीला, म्हणजे त्या पिकाला. तर मुरेटो पोटॅश एका बिघ्याला एक बॅग घ्यायची. त्याच्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला ह्युमिक ॲमिनो फुलविकचे ग्रॅन्युल्स. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन येतात, एक तुम्ही 25 किलो घ्या किंवा 50 किलो घ्या, दोन्ही ऑप्शन बेटर आहे. जे कंपनी चांगलं असते ते घ्या. सध्या आम्ही 20-20 नावाची एक गोण येते, ह्युमिक ॲमिनो फुलविक सीविड वगैरे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये मिक्स आहे. तर साधारणपणे जैन ग्रुपची बॅग आहे ती, तर आम्ही ते रिकमेंड करतो, चांगले रिपोर्ट आहे त्याचे. त्याच्यानंतर तुम्हाला जो 2 वर्षातून आपण प्रॉब्लेम फेस करतो मरोग आणि डम्पिंगचा, त्यासाठी ॲक्शन प्लस एका बिघ्याला 4 किलो घ्यायचे. खूप चांगले रिपोर्ट ॲक्शन प्लसचे. ह्या सर्व बेस डोसमध्ये लास्टला टाकून वरून मिक्स करून घ्यायचे. याच्यानंतर शेवटचा मुद्दा राहिला मायक्रोरायझा. तर आम्ही तो म्हणजे मी वैयक्तिक सजेस्ट करेल की कोरमंडलचा आहे, कोरमंडलचा जो आपला 4 किलो पॅकिंगमध्ये येतो अरे 3, बरोबर अरे 3, तर त्या अरे 3चा वापर करा. असे 5 मुद्दे आहेत बेसल डोसमध्ये वापरण्यासाठी. परत एकदा रिपीट करतो, NPKची बॅग म्हणजे उदाहरणार्थ 19 19 घ्या, 10 26 घ्या, एका बिघ्याला एक बॅग घ्या, मायक्रोनचा डोस घ्या, 25 किलो पॅकिंगमध्ये घ्या किंवा 27 किलो पॅकिंगमध्ये घ्या, अडचण नाही. त्याच्यानंतर घ्यायचं तुम्हाला मुराटो पोटॅशची एक बॅग. त्याच्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला ह्युमिक ॲमिनो फुलविसचे ग्रॅन्यू. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन, एक तर 50 किलो घ्या किंवा 25 किलो घ्या. 50 किलोमध्ये घेता तर जैन ग्रुपचं 20-20ची गोण घ्या आणि 25 किलोमध्ये घेतलं तर ग्रोवेक्स घ्या. आणि शेवटचा आहे मायक्रोरायझा, तो अरिथ्री नावाने येतो कोरमंडलचा, 4 किलो एका बिघ्यासाठी. टोमॅटो पिकाबद्दल, आपल्या लागवडीबद्दल किंवा टोमॅटोची लागवड करून मर होत असेल या कुठल्याही पिकाबद्दल, या कुठल्याही याच्या टॉपिकबद्दल आपल्याला ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. माझा कॉलिंग नंबर आहे कॉलिंगचा नंबर आहे 7588040690 आणि व्हॉट्सअपचा मग तोच नंबर आहे 7588040690. धन्यवाद.